जय अंबे जय दुर्गे, नमस्तुते नमस्तुते नमस्ते नमो नमः. नवरात्रीचे नऊ दिवस, नवरंग, नवदेवीचे दर्शन. आजचा दिवस सहावा. नमस्कार, Mangesh Jadhav Production चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी दादासाहेब पवार. आजच्या या पवित्र दिवशी आपण नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीच्या निमित्ताने निसरे गावातील श्री सोमाई देवीच्या दर्शनाला आलो आहोत. कात्यायनी देवी हा देवी दुर्गेचा सहावा अवतार आहे, ज्याची नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांनी देवीच्या उपासनेद्वारे तिला प्रसन्न केले आणि तिचा जन्म त्यांच्या घरात झाला, म्हणून तिला कात्यायनी असे नाव देण्यात आले. देवीचे स्वरूप अत्यंत तेजस्वी आणि पराक्रमी आहे. ती सिंहावर विराजमान असून चार हातांची आहे. एका हातात तलवार, दुसऱ्या हातात कमलपुष्प, तर इतर दोन हात आशीर्वाद देणारे आणि वरदहस्त मुद्रा दर्शवतात. महिषासुरासारख्या दुष्ट दैत्याचा नाश करून तिने देवता आणि मानवांचे रक्षण केले. कात्यायनी देवीचे पूजन केल्याने भक्तांना रोगमुक्ती, भयाचा नाश आणि जीवनात विजय प्राप्त होतो असे मानले जाते. आजचा रंग लाल आहे, ज्या देवीच्या शक्ती, साहस आणि विजयाचे प्रतीक आहे. भक्तगण लाल वस्त्र परिधान करून देवीची आराधना करतात, ज्यामुळे आत्मबल वाढते आणि यशाची प्राप्ती होते असे मानले जाते. ओम ह्रीं श्रीं कात्यायन नमः. ओम ह्रीं श्रीं कात्यायन नमः.
नमस्कार मंडळी, मी निसरेगावचा पुजारी हनुमान सोपान पुजारी असून श्री सोमाई देवी पुरस्थान एकोणीसशे साठ साली कोयना काठ परिसरात वसलेले असून आज आई सोमाची देवी मंदिर सोमाई काठापासून आज मध्य गावापर्यंत आणलेला असतापैकी हाई आईचा इतिहास या पद्धती आहे. नवरात्री नऊ दिवसाप्रमाणे आज रंजल्या गांजाची सेवा केली असतापैकी आज कोणत्याही भक्ताला आज मनपूर्वक त्याची श्रद्धेनं भक्तिभावाने केले असता आज हा या लेकराच्या ठिकाणी मनोकामना पूर्ण केली जाते. हा या आईचं वैशिष्ट्य आहे.
नवदुर्गाच्या पावन दर्शनाचा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुमच्या विचारांची सुंदर कमेंट जरूर लिहा. चला, या सोहळ्याचा आनंद सगळ्यासोबत वाटूया. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.